तुम्ही इमानदारीने मेहनत घेतली तर यश हमखास मिळते. त्याचाच प्रत्यय रोहितच्या कामगिरीवरून दिसून येत आहे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. रोहित शर्माने पुन्हा एकदा सर्वांना आश्चर्याचा धक्का देत नवीन कीर्तिमान रचला आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीच्या चर्चांच्या पार्श्वभूमीवर भारतीय सलामीवीर रोहित शर्मा याने बुधवारी I C सीने जाहीर केलेल्या नव्या एकदिवसीय फलंदाजांच्या क्रमवारीत पहिले स्थान पटकावलं आहे. अडतीस वर्षीय रोहित शर्मा हा I C C क्रमवारीत अव्वल स्थान मिळवणाऱ्या सर्वात वयस्कर फलंदाजांपैकी एक ठरला आहे. आपल्या दीर्घ क्रिकेट कारकिर्दीत रोहितने पहिल्यांदाच अशी कामगिरी साध्य केली. रोहितने आपल्या रेटिंगमध्ये तब्बल छत्तीस गुणांची भर घालत सातशे एक्केचाळीस वरून सातशे एक्क्याऐंशी गुणांपर्यंत मजल मारली. यामुळे त्याने भारतीय संघाचा सध्याचा कसोटी व वन डे कर्णधार शुभमन गिल याला मागे टाकत पहिला क्रमांक मिळवला. यापूर्वी दोन हजार एकोणीसच्या विश्वचषकादरम्यान रोहित आठशे ब्याऐंशी रेटिंग गुणांसह दुसऱ्या स्थानी पोहोचला होता. त्यावेळी त्याने विक्रमी पाच शतके झळकावली होती. रोहित शर्मा क्रिकेटच्या शेवटच्या टप्प्यात असून अजून तो किती काळ क्रिकेट खेळतो ते पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र अजूनही आपल्याला हिटमॅन का म्हणतात हे त्याने पुन्हा एकदा एकदिवसीय क्रिकेटमध्ये नंबर एकचा फलंदाज होऊन दाखवून दिले आहे. मित्रांनो, रोहित अजून किती काळ क्रिकेट खेळेल? तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा.